सर, काय सांगणार की तुम्ही जादूटोणा करणाऱ्या एका इसमाला ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी अ, जास्त पैसे करून देण्याचे आमिष दाखवून अनेकांची फसवणूक केल्याचे यात उघड झालेले आहे. काय नेमकी कारवाई?
अ, यामध्ये सोळा जून रोजी अ, पोलीस ठा- पोलीस ठाणे अ, तालुका जालना येथे किशोर शेवाळे या फिर्यादीच्या फिर्यादीवरून अ, रतन लांडगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. अ, यामध्ये किशोर शेवाळे हे जे आहेत हे साक्री तालुक्यातील आणि धुळे जिल्ह्यातील आहे. त्यांना एक लो- लाख रुपयाचे एक कोटी रुपये करून देतो असे आमिष दाखवून त्यांच्याकडनं आणि त्यांच्या पुतण्याकडनं सुमारे साडेपाच लाख रुपये अ, ह्या आरोपींनी त्यांच्याकडनं घेतलेले होते आणि या पैशांचं जे आहे रूपांतर ते करोडो रुपयामध्ये करून देतो असं त्यांना सांगितलेलं होतं. त्याचप्रमाणे अ, यांच्या फिर्यादीवरून, हे किशोर शेवाळे यांच्या फिर्यादीवरून आपण गुन्हा दाखल करून अ, घटनास्थळ पंचनामा करायचा. त्याचप्रमाणे जर तिथे आधी अ, दुसरे कुणी इसम असतील तर अ, अशा वेळेस रेड हँड त्याला पकडता येईल या अनुषंगाने आम्ही तसं नियोजन केलं आणि अ, शासकीय पंचांसमक्ष आम्ही अ, हे जे रतन लांडगे जिथे राहतात, जे घटनास्थळ आहे तिथे जाऊन आम्ही पंचनामासाठी गेलो असता तिथे हा रतन लांडगे एक मुंबईचे एक इसम आहेत, अ, ज्यांचं की नाव आहे अ, राणी म्हणून त्यांचं नाव आहे आणि अ, ते एक सुशिक्षित आणि अ, उच्च अशा भ्रू अ, वस्तीमध्ये राहणारे इसम आहेत, टी व्ही निर्माते आहेत, अ, मालिका निर्माते आहेत आणि अशा व्यक्तीला सुद्धा एक लाख रुपयाचे एक कोटी रुपये करून देतो असं आमिष दाखवून त्यांनी तिथे पूजा अर्चा त्यांनी करत होते आणि त्याच वेळेस आम्ही तिथे घटनास्थळी गेलो आणि अ, ह्या इसमांना अ, फसवल्या जाण्यापासूनही वाचवलं आणि घटनास्थळ पंचनामा सुद्धा आम्ही तिथे केलेला आहे. या इसमाला त्यांनी एक कोट एक लाख रुपये त्यांच्याकडून घेऊन अ, त्याला एक कोटी रुपये करून देतो असं त्यांनी सांगितलेलं होतं. ती जी रक्कम आहे त्या इस्मान राणे यांच्याजवळच होती, त्यामुळे त्यांची फसवणूक झालेली नाही, परंतु त्यांना आपण या याच्यामध्ये साक्षीदार बनवलेलं आहे. याच्यामध्ये जे आहेत अ, त्यांनी अतिशय म्हणजे एक एका रूममध्ये अ, लोखंडी अ, एक अ, लोखंडी पिंजरा, अ, वीणा वाजवण्याची, त्याचप्रमाणे एक प्लास्टिकचा अ, हाडांचा सापळा टाईप अ, आणि पूजेचं जे सामान आहे अ, तिथे त्यांनी हे केलेलं होतं, लिंबू वगैरे अ, आणि तिथे ते अ, पूजा करून अ, एक लाखाचे अ, एक कोटी रुपये करून कोटी करून देतो असं एक अ, जादूटोणा करून करून देतो असं सांगून ते लोकांना फसवत होते. याच्यामध्ये विशेषतः जे आहेत अ, हे मुंबई, अ, पश्चिम Maharashtra आणि उत्तर Maharashtra तील अ, लोकांना हेरून त्यांना अ, हे फसवतात आणि त्यांच्याकडनं ही रक्कम घेऊन अ, पोबारा करत असतात. तर मी आम्ही जेव्हा रेड केली त्यावेळेस आम्ही ह्या इसमांकडून म्हणजेच हा जो रतन लांडगे आहे यांच्याकडून सुमारे एक लाख एकोणपन्नास हजार रुपये रिकव्हरी केलेली आहे. आज रोजी त्यांना माननीय कोर्टामध्ये हजर केलं असता माननीय कोर्टाने त्यांना सात दिवसाचा पी सी आर दिलेला आहे. याच्यामध्ये इतरही आरोपी आहेत आणि आम्ही त्यांचा शोध घेऊन त्यांना सुद्धा अटक करण्याची दक्षता घेत आहोत. त्याचप्रमाणे इतर जो त्यांच्याकडनं काही रिकव्हरी अजून बाकी आहे ती रिकव्हरी सुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. सदरची कारवाई जी आहे माननीय पोलीस अधीक्षक जालना श्री बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक Shri Ayush Nomani sir, D Y S P Shri Anand Kulkarni sir आणि माझे जे सहकारी आहेत ए पी आय पाटील साहेब आणि त्यांची टीम यांनी ती केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.